बातमी आहे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संदर्भातील. सागरी मार्गाला गळती लागलेली आहे आणि याची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सागरी किनारा मार्गाची मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून पाहणी करण्यात येते आहे. सागरी किनारा मार्गाला गळती लागलेली आहे. अवघे 2 महिने झालेले आहेत आणि पावसाळ्यापूर्वीच या मार्गाला गळती लागल्यामुळं या सगळ्या संदर्भात पाहणी करण्यासाठी, याची माहिती घेण्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या संपूर्ण कामाचा आढावा घेण्यासाठी आणि मान्सूनपूर्व कामं पाहण्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde हे सध्या ॲक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या सगळ्या संदर्भात सागरी किनारा मार्गाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde या ठिकाणी पोहोचले आहेत. गळती रोखण्यासाठी तातडीनं उपाय करणार असल्याचं देखील मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पाहणी केल्यानंतर ही प्रतिक्रिया दिलेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde हे बोगद्यात पोहोचलेले आहेत. गळती कशामुळे झालेली आहे याची माहिती मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी घेतलेली आहे आणि तातडीनं या सगळ्या संदर्भात आदेश देखील मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. आणि या सर्व सागरी मार्गाची पाहणी केल्यानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी काय म्हटलेलं आहे पाहूयात.
लिकेज होतंय अशी बातमी आल्यानंतर मी तात्काळ आयुक्त गगराणी यांना फोन केला होता आणि त्यांनी तात्काळ आपले अमित सैनी या प्रोजेक्टचे प्रमुख अतिरिक्त आयुक्त आणि LNTची टीम पाठवली होती आणि आज मी स्वतः या ठिकाणी आलो आहे. काही जोडण्या ज्या आहेत हे जॉईंट आहेत, हे जॉईंटमध्ये लिकेज आहे, 2-3 जॉईंटमध्ये लिकेज आहेत आणि त्यामुळे याची ओल इतर ठिकाणी देखील पसरलेली आहे. यामध्ये या टनेल एक्सपर्टचे जे स्कॉटलंडचे जॉन म्हणून आहे तेही भेटले आता.
भरतीच्या वेळेला देखील हा संपूर्ण मार्ग जो आहे तो सुरळीत सुरू राहणार आहे.
त्यांचंही म्हणणं आहे की याच्यामध्ये स्ट्रक्चरल जे स्ट्रक्चर आहे.
कुठला अडथळा हा जो आहे मार्गामध्ये येणार.